आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज महूद गावामध्ये सांगोला तालुक्यातील पहिली भव्य दिव्य दहीहंडी माननीय शहाजी बापूंच्या नेतृत्वात माझा जीवाभावाचा सहकारी मित्र माननीय दादासाहेब लवटे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आयोजित केली आहे. सर्वप्रथम मी या दहीहंडीला मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. व्यासपीठावरती उपस्थित सांगोला विधानसभा मतदारसंघाचा ढाण्या वाघ, आमचे जीवाभावाचे मार्गदर्शक माननीय शहाजी बापू पाटील, सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज माननीय दीपक आबा साळुंके पाटील, व्यासपीठावरती उपस्थित माननीय चौगुलेजी, शहाजी बापूंचे चिरंजीव तरुण तडफदार युवा नेते, नंतर सागर पाटील आहेत, दिग्विजय दादांचं नाव घेतलं, माननीय गुंडाभाऊ आहेत, विठू पाटील आहेत, अनेक मंडळी आहेत सर्व पक्षातली. शहाजी बापूंना बऱ्याच दिवसांनी प्रत्यक्षात भेटलो आणि बापूंचा पेहरावा बघून एखादा नवरदेव लग्नात कसा उभा राहतोय तशा पद्धतीनं एकदम सफारीमध्ये बापू दिसल्यानंतर मला खूप आनंद झाला. बापूंचं वजन सुद्धा खूप कमी झालंय. वजन म्हणजे शरीराचं, राजकीय वजन आहे तसंच आहे आणि असं वजन हलकं असल्यावरच काम जास्त करता येतंय. खरं तर बापूंची सगळी लोक फॅन आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. जेव्हा एकनाथ शिंदे साहेब सुरत वाया गुवाहाटी, मुंबईला वाया गोवा आले आणि तेव्हा काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, सारं ओके आहे.
आणि इतकी गाणी तयार झाली, इतक्या रील तयार झाल्या, इतक्या सगळ्या पुढाऱ्यांच्या तोंडून सगळं हेच यायचं. मुंबईला गेलं, पुण्याला गेलं, त्या वेगवेगळे बिल्डर सुद्धा तुमची जाहिरात वापरायला लागले. सगळीकडे हेच शहाजी बापू, शहाजी बापू, शहाजी बापू. परंतु मला आनंद त्या दिवशी झाला, परवा 17 तारखेला सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यासाठी मुंबई हायकोर्टचं सर्किट बेंच याचं उद्घाटन कोल्हापुरामध्ये होतं. राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ होते, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्या व्यासपीठावरती आपल्या देशाचे सरन्यायाधीश CJI, Chief Justice of India, महाराष्ट्राची आन बान शान माननीय भूषण गवई साहेब त्या व्यासपीठावरती होते. आणि बापू त्यांना तुमची इतकी भुरळ आहे, त्यांनी जाहीर विषय काढला, त्यांनी विषय काढला, गुवाहाटी असा शब्द काढला आणि काय डोंगर, काय झाडी. आज दादासाहेबांचं पण आबांशी खूप चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि त्यामुळं बापू आणि आबा आज व्यासपीठावरती एकत्रित आलेले आहेत. तर या दहीहंडीच्या निमित्तानं मी दादासाहेबांना खूप खूप शुभेच्छा देईन. एक गरीब घरातला पोरगा, ज्याचे वडील म्हणजे एकदम सर्वसामान्य, आई सर्वसामान्य, असा लोटेवाडीतला एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा अत्यंत विश्वासानं बापूंच्या सोबत राहतोय आणि काहीतरी करण्याची हिंमत आहे, धडपडतोय. स्वतः आता खूप चांगल्या पद्धतीनं व्यवसायामध्ये सुद्धा व्यवस्थितपणे स्थिर स्थावर झालाय आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक काम ते चांगल्या पद्धतीनं करतायत. तर मी दादासाहेबांना खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मनात काय इच्छा आहे त्या बापूंना माहीत असतील, मला माहीत नाही, परंतु त्यांच्या मनात जी इच्छा असेल ते बापू आणि आबाने पूर्ण करावी. बापू आणि आबा इथं व्यासपीठावरती आहेत, त्यांनी ती पूर्ण करावी अशा पद्धतीच्या मी त्यांना सदिच्छा देतो. बापूंच्याही राजकीय कारकिर्दीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आता एकनाथ शिंदे साहेबांचे खूप अत्यंत जवळचे ते आहेत आणि मला वाटते अजून 5 विधान परिषदेच्या जागा पण अजून शिल्लक आहेत, तर त्यासाठी मी तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो.